श्रोते हो नमस्कार. आज आपण अक्षय तृतीया या दिवशी करायचं कुंभदान याची संपूर्ण पूजा पाहणार आहोत. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. कुंभदानाची पूजा करताना कुंभदानाची पूजा करत असताना एका पाटावरती किंवा चौरंगावरती कुंभ मांडून ठेवायचा आहे. त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं. त्याच्यासमोर एक विडा, सुपारी वगैरे ठेवायचं. तुपाचे निरांजन, उदबत्ती, तेलाचा दिवा त्या ठिकाणी लावून घ्यायचा आहे. पूर्वाभिमुख बसून आपल्याला ही पूजा करायची आहे. पहिला पळी संध्यापत्र घेऊन सर्वात पहिले आपण यजमानाने पहिले आपल्या डोळ्यांना पाणी लावायचं आहे. नेत्रोदक स्पर्श. त्यानंतर स्वतःच्या कपाळाला थोडासा गंध लावून घ्यायचा आहे. स्वस्तिस्तु या विनाशाख्या पुण्यकल्याणवृद्धिदा विनायक प्रिया नित्यं तांच स्वस्तिं ब्रुवन्तु नः. आचमन करावं. आचमन म्हणजे संध्यापात्राच्या तीन पळ्या त्याचं आपल्याला प्राशन करायचं आहे. तीन वेळेस पाणी प्राशन करायचं. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा. आता चार आणि पाच ह्या दोन भगवंताच्या नावावर पाणी सोडायचं आहे ताटात. गोविंदाय नमः, विष्णवे नमः. हात जोडून नमस्कार करायचा. ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. उजव्या हातावर पाणी घ्यायचं. ओम प्रणवस्य परब्रह्मर्षिः परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. संध्यापत्रात पाणी सोडायचं, प्राणायाम करायचा. प्राणायाम येत नसेल तर हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणावं किंवा सरळ हात जोडून बसावं. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम भूः ओम भुवः ओम स्वाहा ओम महा ओम जनः ओम तपा सत्यम आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भुवर्भुवस्वरोम. हात जोडून गणपतीचं, कुलदेवतेचं स्मरण करायचं. ओम सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः. द्वादशेतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तदा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते.
शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत्. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णुमहेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धयेत्. विश्वेशं माधवं धुण्डिं दंडपाणिं च भैरवं वंदे काशीं गुहां गंगा भवानी मनकर्णिकां. अकरा वेळा नमस्कार करायचा. ओम लक्ष्मी नारायणाभ्य नमः. ओम उमामहेश्वराभ्य नमः. ओम वाणीहिरण्यगर्भाभ्य नमः. ओम शचीपुरंदराभ्य नमः. ओम मातापितृचरणकमलेभ्यो नमः. ओम इष्टदेवताभ्यो नमः. ओम कुलदेवताभ्यो नमः. ओम ग्रामदेवताभ्यो नमः. ओम स्थानदेवताभ्यो नमः. ओम वास्तुदेवताभ्यो नमः. ओम एतत्कर्म प्रधानदेवताभ्यो नमः. उजव्या हातावरती संकल्पासाठी पाणी घ्यायचं. तिथर्विष्णू तथावारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्चकरणं चैव सर्वविष्णुमयं जगत. अद्य पूर्वोच्चारित एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यदौ. आपल्या गोत्राचा उच्चार करायचा. गोत्र माहीत नसल्यास काश्यप गोत्र म्हणायचं. संकल्प माझ्या पाठीमागे म्हणा. मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त वेदोक्त फल प्राप्त्यर्थं कृत युगादि आरंभ दिन युक्तादि ब्रह्मा विष्णू महेश स्वरूपेण वसंत माधव देवता प्रीत्यर्थं मम पितृतृष्णा शमनार्थं तथा च समस्त पितरस्य आशीर्वाद प्राप्त्यर्थं ब्राह्मणाय उदककुंभ दान महं करिष्ये. हे संध्यापत्रात पाणी सोडून द्यायचं. त्यानंतर हात जोडून निर्विघ्नहर्ता गणपतीचं स्मरण करायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणेशान नमस्कारान करोमी. आता आपल्याला कुंभाची पूजा करायची आहे. तर अक्षता व्हायची अगोदर कुंभाला. उदक कुंभाय नमः. स्थापनम आवाहनादि ध्यानम आवाहनं समर्पयामि. उदक कुंभाय नमः. फुलांना पाणी शिंपडायचं. उदक कुंभाय नमः. पाद्यम समर्पयामि. थोडं पंचामृत शिंपडायचं. पंचामृत स्नानं समर्पयामि. पुन्हा पाणी शिंपडायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. त्यानंतर कुंभाला चारी दिशांनी गंध लावायचा. पूर्व, दक्षिण, पश्चिम आणि उत्तर अशा क्रमाने गंध लावायचा. अगोदर पूर्वेला.
पूर्वे ऋग्वेदाय नमः ऋग्वेदं पूजयामि. दक्षिणे यजुर्वेदाय नमः यजुर्वेदं पूजयामि. पश्चिमे सामवेदाय नमः सामवेदं पूजयामि. उत्तरे अथर्ववेदाय नमः अथर्ववेदं पूजयामि. पाण्यामध्ये गंध शिंपडायचा. वरुणाय नमः गंधाक्षपुष्पै संपूज्य. हळदी कुंकू गुलाल अक्षदा व्हायची, फूल ठेवायचं. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. धूपं दीपं परिकल्पयामि. समोर ठेवलेला जो विडा आहे खारीक खोबऱ्याचा, त्याच्यावर थोडी साखर ठेवायची आणि त्या विड्याला पाणी फिरून नैवेद्य दाखवायचा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. पूर्ण ब्रह्मणे महानैवेद्यं समर्पयामि. नमस्कारान् करोमि. अक्षदा व्हायची कलशाला पुन्हा. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारान् करोमि. उदक कुंभाची प्रार्थना करायची. हात जोडावे आणि उदक कुंभाची प्रार्थना करायची. एष धर्म घटो दत्तो ब्रह्मा विष्णू शिवात्मकः अस्य प्रदानास्य सकला मम सन्तु मनोरयः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. आता आपल्याला अपसव्य करायचं आहे. जानवं उलट्या पद्धतीने म्हणजे उजव्या खांद्यावर घालायचं आहे. जानवे नसेल तर आपण फक्त संकल्प केला तरी चालेल. <clears throat> आता हातावर पळीभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये तीळ गहू टाकायचे आहे त्या पाण्यामध्ये. हस्ते तिलयव कुश जलगृहीत्वा स्वतःचा गोत्र म्हणायचं. वडील, आजोबा, पंजोबा तिघांची नावं घ्यायची. पिता पितामह प्रपितामह म्हणा. नमो चारे ग इंदो जलई स्वधा नमम. त्यानंतर त्या कुंभामध्ये पाणी अंगठ्याकडून सोडायचं आहे. दत्तनमम. पुन्हा सव्य करून घ्यायचं जानवं आणि हात जोडून प्रार्थना करायची. एष धर्मघटो दत्तो ब्रह्मा विष्णू शिवात्मकः अस्य प्रधानात् तृष्यन्तु पितरोपि पितामहाः गन्धोदकतिलैमिश्रं सान्नं कुंभफलमिता पितृभ्यः संप्रदायास्मि हस्तक्षय मुनितिष्ठतु. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. आता हे कुंभ हातामध्ये घेऊन आपल्याला दान करायचं आहे. तर कुंभ हातामध्ये घ्यायचं. एको विष्णुर्महद्भूतं पृथग्भूतान्यनेकशः त्रीन् लोकां व्याप्य भूतात्मा भुङ्क्ते विश्वभुगभ्यः.
म्हणा, अनेन मम पितृ तृषा शमनार्थ कृत्वा युगादि पूजा श्री ब्रह्मा विष्णू महेश स्वरूपेण अनंत माधव देवता प्रीत्यर्थं प्रियतान नमम. आता यानंतर आपल्याला ब्राह्मणाची पूजा करायची सांगितलेली आहे, म्हणून गुरुजीला गंध लावायचा, त्यांच्या हातामध्ये ते कुंभ दान द्यायचं, त्याच्यासोबत काही दक्षिणा असेल तर दक्षिणा द्यायची आणि गुरुजींना नमस्कार करायचा. अक्षय तृतीयाला केलेले दान म्हणजे कधीही ते क्षय होत नसतं. यासाठी आपण उदक कुंभ याची पूजा करून ते ब्राह्मणाला दान देतो. इच्छा असल्यास आपण आम्हालासुद्धा फोनपेला दक्षिणा पाठवू शकतात. धन्यवाद.